महाविकास आघाडीची बैठक पार पडली, त्याला सकारात्मक भूमिका बाळासाहेब आंबेडकर असतील, आम्ही सगळ्यांनी घेतली आणि आमचा एकमेव अजेंडा आहे की जी काही संविधानिक व्यवस्था आणि लोकशाहीवर घात ते सातत्यानं bjp करते आहे, त्याच्यापासून देशाला कसं वाचवता येईल, संविधानाला कसं वाचवता येईल, याच्यावर आज आम्ही भूमिका घेतली. त्याच्यामध्ये कॉमन मिनिमम प्रोग्राम बनवण्याचाही निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आमच्याकडून पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या अध्यक्षतेखाली कमिटी पण बनवायचा निर्णय झालेला आहे आणि त्या आधारावर 8 दिवसामध्ये ह्या सगळ्या रिपोर्ट सादर करून पुढची बैठक 8 दिवसाच्या नंतर घेण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
हा जाहीरनामा असणार आहे का पृथ्वीराज चव्हाणांच्या अध्यक्षतेखाली समिती?
आणि आज जे काही 25 मुद्दे घेऊन प्रकाश आंबेडकर साहेबांनी पहिल्याच मीटिंगमध्ये जो प्रस्ताव दिलेला, तर त्याच्यावर आमची सकारात्मक भूमिका आणि काही मुद्दे अजून त्याच्यामध्ये आमच्याबरोबर कम्युनिस्टही आहेत, समाजवादी पक्षाची आहे, शेतकरी कामगार पक्षाची लोक आहेत, विविध घटक जे आज आमच्या महाविकास आघाडीत आहेत त्यांचे सगळ्यांची मतं घेऊन असा प्रस्ताव मीटिंगमध्ये सादर केला जाईल आणि मग तोच पुढं मॅनिफेस्टो म्हणून कसा आणता येईल त्याच्यावरचा एक प्रयत्न केला जाईल.
प्रकाश आंबेडकर म्हणतात की
बैठकीतून बाहेर पडताना प्रकाश आंबेडकर म्हणाले की आम्ही shivsena आणि राष्ट्रवादी आहोत, congress
चर्चा चालू आहे.
आपण त्यांचं प्रेस कॉन्फरन्स इथं होतो, ते मी बाजूलाच उभा होतो, असं ते काहीच बोलले नाही.
पण दुसरीकडे ते हे सुद्धा म्हणाले की इंडिया आघाडी अस्तित्वातच
पत्रकारांशी बोलताना बोलले.
मी तुम्हाला एक बघा, मी राज्याची चर्चा करतो 2 मिनिटं, त्यामुळे इंडिया अलायन्समध्ये देशपातळीवर कुठल्या राज्यात काय होते आहे हे सगळ्यांनाच कळतंय.
राहिली नाही, सगळे इंडिया आघाडीतून बाहेर पडले.
बिहारमध्ये जे घडलं ते कोणाला लपलेलं नाहीये. नितीश कुमार आणि नितीश कुमार आजच नाही, ते अनेकदा या पद्धतीचा त्यांनी दलबदल केलेला आहे. त्यामुळे आणि तिथली बिहारची परिस्थिती आज वेगळी आहे. त्या ठिकाणी congress आणि लालू प्रसाद यादव या दोन पक्षाची ताकद त्या ठिकाणी मजबूत आहे आणि म्हणूनच आज आपण पाहतो की लालू प्रसाद आणि त्यांच्या परिवारावर bjp चे दोन कार्यकर्ते ईडी आणि सीबीआय कसा त्या ठिकाणी वापर केला जातो, कसा दबाव आणला जातो आहे, हे चित्र देश पाहतोय. त्याच्यामुळे ही तानाशाह प्रवृत्तीचं राजकारण बिहारमधलं ते देश बघतोय, त्याचे परिणाम bjp ला भोगावे लागणार.
में जानना चाहेंगे
जागा वाटपाच्या संदर्भात काही चर्चा हिंदी क्या
कोई कमिटी बनाई गई है, आकडा ठेवला का प्रकाश आंबेडकरांनी?
अशी माहिती मिळते की त्यांनी 6 जागांची मागणी केलेली आहे, असं काही आहे?
आंबेडकर अजूनही महाविकास आघाडीमध्ये सामील झालेले नाही.
अजूनही त्याच्या आज मीटिंग मध्ये आले होते आपण पाहिलं. आणि दुसरा महत्वाचा प्रश्न, अजूनही त्यांचा प्रस्ताव असा आहे की जो त्यांनी प्रस्ताव दिलेला आहे आणखी प्रश्नासहित, त्यामध्ये ओबीसी मराठा आरक्षणाचाही इश्यू आहे. ही भूमिका सुद्धा आम्ही विधानसभेत असेल यासमोरही मांडलेली आहे. त्यामुळे दोन्ही मुद्दे, त्यांची मागणी आणि आमची मागणी जवळपास सारखीच आहे. राहिले कॉमन मिनिमम प्रोग्रामच्या आधारावर त्या पद्धतीचा एक प्रस्ताव तयार केला जाईल 8 दिवसानंतर आणि 8 दिवसानंतर एक मीटिंग घेतली जाईल आणि त्याच्यामध्ये हा झाल्यानंतर जागा वाटपाच्या बद्दलचा प्रस्ताव त्या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर देतील.
नाना, हिंदी में जानना चाहेंगे आज की मीटिंग में.
सर, असं बोललं जातंय.
सर, हिंदी में, ना ना ना, हिंदी में जानना.
सर, असं बोललं जातंय, 2-3 बैठका झाल्या आहेत.
जागेचा पेच कुठंच नाही. मी परवा पण सांगितलेलं आहे की 48 जागा महाविकास आघाडी लढेल, त्याच्यामुळे कुठलाही वाद जागा वाटपामध्ये नाही. त्यामुळे त्या याच्यामध्ये आपणही जाऊ नका आणि असा वाद कुठलाही आमच्यामध्ये नाही. मैं आपको बताना चाहूंगा कि आज हमारी महाविकास आघाड़ी की मीटिंग हुई, उसमें खुद प्रकाश आंबेडकर जी भी उसमें शामिल हुए थे. उन्हें जो पहले मीटिंग में उनके जो लोग आए थे, उनने जो प्रस्ताव दिया था, 25 मुद्दे उनने दिए थे. उस मुद्दों के ऊपर एक कमेटी बनाने का आग्रह उनका था. पृथ्वीराज चौहान जी की अध्यक्षता में एक कमेटी बनाई जाएंगी, सभी दलों के उसमें प्रतिनिधित्व रहेंगे और 8 दिन के अंदर वो प्रस्ताव को सकारात्मक दिया जाएगा. और कुछ और मुद्दे जिसमें हमारे congress पक्ष के जो दल है, समाजवादी के जो दल है, शेतकरी कामगार पक्ष का दल है, ऐसे सबसे उसमें डिटेल लिए जाएंगे और उस तरह का एक प्रेजेंटेशन उसमें दिया जाएगा और उसी को फिर मैनिफेस्टो कैसे करने का उसके ऊपर एक डिस्कशन होगा. और लोगों के सामने जाते समय में ये सिर्फ मुद्दों को लेके, क्योंकि ये लड़ाई, क्योंकि जो सत्ता में बैठे हैं वो डर बताकर और ईडी और सीबीआई का डर बताकर जिस तरह से राजनीति कर रही है, उनके सामने जाना है तो जनता के मुद्दे लेकर जाने की एक भूमिका हम लोगों ने आज की है. और मुझे लगता है कि एक हफ्ते में वो प्रस्ताव पूरा तैयार होगा और एक अगले हफ्ते में जब मीटिंग होगी उसमें सीट शेयरिंग का भी इश्यू क्लियर होगा.
नाना भाऊ, बहुत ही सूचक शब्द में जो है प्रकाश आंबेडकर ने ये टिप्पणी की है कि जो इंडिया गठबंधन के साथ हो रहा है वो महाविकास आघाड़ी में ना हो. वो ये तब कह रहे हैं जब उन्हें 2-3 बार इंसल्टिंग भूमिका में रहना पड़ा, उन्हें बहुत देर से बुलाया गया या जिस प्रकार से वो चाहते थे उनकी अगवानी हो उस प्रकार से नहीं हुआ. सीट शेयरिंग को लेकर के भी तनातनी है, आप क्या है माने नहीं माने, लेकिन 8 से 10 सीटों को लेकर के आप लोगों का विवाद अभी भी बना हुआ है, तो ऐसे स्थिति में सामंजस्य कैसे बनाए?
कोई विवाद हमारे में नहीं है, जितना महायुति में विवाद है. आपने देखा होगा कि उसकी तो निंदा करना चाहिए. राज्य के ज्येष्ठ मंत्री, ओबीसी के पिछड़े जाति के मंत्री छगन भुजबल को सत्ता पक्ष के विधायक ने लात मार के भगाने की बात कर रहे हैं, तो वो उस बात को क्या गौर नहीं कर रहे आप लोग? इस तरह से बर्ताव किया जाता है पिछड़े जातियों के साथ, और इस तरह की जब बातें होती है उसके बारे में चर्चा क्यों नहीं होती है? और उस बात का हम निषेध करते हैं. और रही अम्बेडकर जी के साथ, बाला साहब के साथ हमारा, आज आपने देखा होगा कि हम साथ में मिलके आए, आपके सामने खड़े हुए, कोई भी विवाद हमारे में नहीं है. लेकिन जब विवाद नहीं है उसको विवाद बनाने की क्यों आप कोशिश कर रहे हो?
कह रहे bjp का ऑफर है उनके पास,
लेकिन वो जो महायुति में जो पाप चल रहा है उसके बारे में क्यों नहीं चर्चा करते? जो bjp ने जिस तरह से देश को तबाह कर दिया है उसके बारे में चर्चा क्यों नहीं की जाती है? ये भी सवाल आप लोगों से मैं पूछना चाहूंगा.
संजय गायकवाडांबद्दल
सर, एक सवाल ये है कि उन्होंने कहा कि पहले ममता बनर्जी, आम आदमी पार्टी और अब सपा ने 11 सीटों पर आप लोग को इंटरेस्ट क्या है?
देखो, दूसरे राज्यों में, देखो, मेरा एक समझना, महाराष्ट्र एक शाहू फुले अम्बेडकर विचारधारा का स्टेट रहा है और जो भी क्रांति बनी है वो महाराष्ट्र में बनी है.
आप लोग नाराज है और इसलिए सारे इंडिया गठबंधन के लोग एक दूसरे से अलग हुए हैं।
और हम लोगों ने, सब लोगों ने मिलकर ये सोचा कि अब संवैधानिक और लोकतांत्रिक व्यवस्था खतरे में है और जिसमें हमारा चौथा स्तंभ भी उसको भी दबाया गया है.
यांना नाही विचार.
ऐसे समय में हम लोगों ने एक साथ आकर लड़ने का एक मानस हमने बनाया है और पूरी ताकत के साथ हम लड़ेंगे और हम जीतेंगे देश के अलग राज्यों में, क्योंकि यही से मैसेज पूरे देश में जाएगा और ये संकल्प लेकर हम लोग आज बैठे थे.
सीट बंटवारे को लेकर के बातें हुई हैं, क्या इक्वल सीट शेयरिंग होगी सभी दलों के बीच में?
अभी 48 जगह में महाविकास आघाड़ी लड़ेंगी. हमारे मेरिट के आधार पर सीट का बंटवारा होगा और सभी जगह महाविकास आघाड़ी जीतेंगे.
संजय गायकवाड यांनी ज्या पद्धतीनं भुजबळ यांच्याबद्दल चर्चा वक्तव्य केलंय त्याचा तुम्ही निषेध करताय?
एका मागासवर्गीय मंत्र्यांना आणि सिनियर मंत्र्यांना या पद्धतीनं वक्तव्य करून या सरकारची मानसिकता, जी भाजपची मानसिकता आहे, की खालच्या दर्जाच्या लोकांना ज्या पद्धतीनं शिवीगाळी देऊन लात मारून हाकला अशा पद्धतीचं वक्तव्य करणं ते निषेधार्थ आहे. सरकारने माफी मागावी आणि संजय गायकवाडला पहिले त्याला निलंबित करावं जर या सरकारमध्ये धमक असेल तर. आणि या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये ओबीसी वर्सेस मराठा असे विवाद निर्माण करून, जसं स्वतः Ajit Pawar म्हणतात की मी या अध्यादेशाच्या विरोधात कोर्टात जाणार, अजित पवारांचं स्टेटमेंट आहे. तर राज्याचे उपमुख्यमंत्री स्वतः या अध्यादेशाच्या, मराठा आरक्षणाच्या अध्यादेशाच्या विरोधात कोर्टात जायची तयारी दाखवत असेल, या सरकारमध्ये काय आलबेल चाललेलं आहे, काय चाललेलं आहे? दोन समाजामध्ये भांडणं लढवायचे आणि महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, गरिबांचे प्रश्न बाजूला सारायचे. हा तमाशा महाराष्ट्रामध्ये कधी झाला नाही. ते भाजप प्रणित येड्याचं सरकार महाराष्ट्रात करते आहे, हे महत्वाचं आहे. आणि ती लढाई आमच्यासाठी महत्वाची आहे की राज्याला बर्बाद आम्ही होऊ देणार नाही. आम्ही सगळेजण मिळून ही लढाई जिंकू आणि या पद्धतीची वाटड आणि राज्याची तिजोरी लुटण्याचं पाप जे हे लोक करतात आहेत, राज्याच्या जनतेच्या पैशाची लूट ज्या पद्धतीने माजवलेली आहे, आपल्याला लक्षात असेल की ज्या रस्त्याचं उद्घाटन स्वतः Narendra Modi जींनी केलं, कोणता रस्ता?
अटल सेतू दी महामार्ग.
समृद्धी, ज्यानं समृद्धी या महाराष्ट्राला येणार आहे, त्या रस्त्यावर काय रोज किती लोक मरतात ते आपण बघतो आहे. आता ही समृद्धी आहे. दुसरं, आता त्या रस्त्यावर एक यंत्र बसवायला ते निघालेले आहे, त्याची किंमत 400 कोटी रुपये आहे. त्याची किंमत आता 1400 कोटी रुपये, 1000 कोटी रुपये त्याच्यातून काम हे लोक करतात. अशा पद्धतीचं राज्याच्या तिजोरीला लुटण्याचं पाप म्हणजे महाराष्ट्राचं सरकार करते. एकीकडे शेतकऱ्याला द्यायला पैसे नाही, एकीकडे तरुणांना नोकऱ्या द्यायला यांच्याजवळ पैसे नाही. अशी परिस्थिती असताना हे लूटमार करणारं लुटेऱ्याचं सरकार जे महाराष्ट्रात बसलेलं आहे, त्या सरकारला उत्तर देण्यासाठी मतदानाची वाट या महाराष्ट्राची जनता बघतात आहे. आमच्यामध्ये कुठलाही भांडण नाही, आम्ही ही लढाई जिंकू आणि जनतेचे आशीर्वाद जिंकू, ही आमची भूमिका आहे.
बाबा सिद्दीकी आणि झिशान सिद्दीकी काँग्रेसला रामराम करणार अशी चर्चा आहे. तुमचं कोणाशी बोलणं झालंय का?
अपने नेताओं को संभालने पाए।
थांबा थांबा थांबा, मराठीत.
आता आमचे नेते बाळासाहेब थोरातांसोबत आता बसलेले आहेत, त्यांची मीटिंग चाललेली आहे. त्यांनी कालही आणि आजही त्यांनी चॅनलला सांगितले की मी congress सोडणार नाही. आता तुम्ही लोक दाखवत आहात, त्याच्यामुळे मला काही त्याचा इश्यू नाही आहे. काँग्रेसचा कुठलाही व्यक्ती आमदार आपले राजीनामा देणार नाही किंवा पद सोडणार नाही आणि bjp मध्ये जाणार नाही किंवा अजित पवारांमध्ये जाणार नाही. प्रलोभन देण्याचं काम सत्तेमध्ये बसले लोक करतात आहे, आपण उघड्या डोळ्यांनी पाहतोय. प्रलोभनाने आलं नाही तर ईडी आणि सीबीआयचा कसा दबाव आणला जातो तोही आपण पाहतोय. त्याच्यामुळे या सगळ्या याच्यामध्ये काँग्रेसचा कुठलाही नेता याच्यामध्ये येणार.
हिंदी में बता दीजिए बाबा सिद्दीकी को लेकर के जिस प्रकार से खबरें आ रही है, क्या congress पार्टी अपने नेताओं को नहीं संभाल पा रही है?
नाना, हिंदी में बता दीजिए आप.
पहले ईडी और सीबीआई को तुम खत्म करो, कौन सा चैनल है?
बाबा सिद्दीकी उनके बेटे को लेकर ऐसा है कि वो मर्ज कर सकते हैं Ajit Pawar, तो क्या
देखो, ऐसा कुछ नहीं होगा. वो हमारे congress के ज्येष्ठ नेता है, हमारा युवा congress का बेटा उनका अध्यक्ष भी है और एमएलए भी है. और congress में हमेशा congress के साथ वो खड़े रहे. congress उनके पिताजी खुद मंत्री भी रहे, तो अभी बेटा खुद विधायक है और congress छोड़ के वो नहीं जाए.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.